Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. अजय देवगणची मुख्य भूमिका असलेला रेड टू हा चित्रपट एक मे दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. बॉक्स ऑफिसवरील दमदार कमाईनंतर आता हा चित्रपट ओ टी टी प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झाला आहे. हा चित्रपट थिएटरमधून बाहेर पडला असून आता कोणत्या प्लॅटफॉर्मवर तो प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेतील अभिनेत्री लता सबरवालाने हिना खानच्या ऑन स्क्रीन आईची भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर लता सोशल मीडियावर खूप सक्रिय असून ते स्किन केअर, मेकअप आणि रेसिपींचे विविध व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असते. वयाच्या एकोणपन्नासव्या वर्षीही ती अत्यंत सुंदर दिसते आणि आपल्या फिटनेस बद्दल कायम जागरूक असते. लता जरी नैसर्गिकरित्या सुंदर दिसण्यावर अधिक भर देत असली तरी काही वर्षांपूर्वी तिने वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी बोटॉक्स केलं होतं असं तिने सांगितलं होतं. यामागचं कारण सुद्धा तिने या मुलाखतीत सांगितलं होतं. अक्षय कुमारचा हाऊसफुल फाईव्ह हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि प्रदर्शित होताच एका मागून एक रेकॉर्ड तोडू लागला. स्नॅकनीलच्या मते या चित्रपटानं फक्त अठरा दिवसातच एकशे सत्याहत्तर कोटींनी अधिक कमाई केली आहे. हा चित्रपट वर्षातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपटही ठरला आहे. पण अचानक चित्रपटाची कमाई थांबली का? कारण आहे आमिर खानचा सितारे जमीन पर. अक्षय कुमारच्या चित्रपटाच्या कमाईवर ब्रेक लावण्याचं काम दुसरं तिसरं कोणी नसून आमिर खाननं केलं आहे. त्याचा सितारे जमीन पर हा चित्रपट प्रदर्शित होताच हाऊसफुल फाईव्ह ची कमाई अचानक थांबली. गौतमी पाटीलच्या कृष्णा मुरारी गाण्याच्या यशानंतर साराईत एंटरटेनमेंट प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे एक रोमॅन्टिक गाणं सुंदरा. नुकतंच हे गाणं प्रदर्शित झालं आहे. विशेष म्हणजे या गाण्यात नृत्यांगना गौतमी पाटील सोबत अभिनेता निक शिंदे झळकला आहे. तसेच गायक रोहित राऊत आणि गायिका सोनाली सोनवणे यांनी या गाण्याला स्वर साज दिला आहे. वैभव देशमुख यांनी या गाण्याचे बोल लिहिले आहेत. विजय बुटे यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झालेल्या या गाण्याला प्रसिद्ध संगीतकार रोहित नागभिडे यांनी संगीत दिलं आहे. संगीत नियोजन सिद्धांत बोरावके यांनी केलं आहे.
बॉलिवूडमध्ये सर्वात वरच्या फळीतले अनेक कलाकार असे आहेत ज्यांनी ज्यांनी स्टारडम गाठण्यापूर्वी फारच मेहनत घेतली, कष्ट घेतले. एवढंच नव्हे तर आयुष्यात अनेक आव्हानांचा सामनाही केला. त्यांपैकी काही नाव आपण सारे जाणतोच, जसं दक्षिणात्य सुपरस्टार रजनीकांत बस ऍक्टर म्हणून काम करायचे, तर सिनेस्टार देव आनंद प्रसिद्ध होण्यापूर्वी एक ठिकाणी क्लार्क म्हणून काम करायचे. असाच एक बॉलिवूडचा अभिनेता आहे जो आज घरात घरात पोहोचला आहे, पण इथपर्यंतचा प्रवास फारच खडतर होता. कधी काळी तर त्यांच्या दोन वेळाच्या खाण्याची भ्रांत होती. Gossip कल्लामध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.